संजय राऊत यांनी जे काही आरोप केलेले आहेत या आरोपामाग त्यांच्या मनामध्ये कुठली आहे याची मला अजूनही होत नाहीये मागील काही दिवसापूर्वी आपण पाहिला असेल कुंड मला या ठिकाणी जो पादचारी पूल पडल्याची घटना घडली आणि त्या पुलाच्या नंतरनं तिथे राज्य सरकार कुठे आहे तिथले स्थानिक आमदार कुठे आहेत अशा पद्धतीने जाणीवपूर्वक आरोप केले जात होते आणि त्यानंतरनं त्या पुलाकरता सरकारनं काय केलं तर त्यावरती आठ हजार रुपये दिले ऐंशी हजार रुपये दिले असे वेगवेगळे आरोप ते सातत्यानं करत होते ज्या फुलाच्या रकमेकरता राज्य सरकारनं आठ कोटी रुपयाची तरतूद केली आणि आपण बुकलेटला जर पाहिलं तर त्या ठिकाणी ऐंशी हजार रुपये अशा पद्धतीने लिहिलेल्या असतात म्हणजे संजय राऊत यांना व्यावहारिक किती माहिती आहे हे मला माहीत नाही परंतु संजय राऊत यांनी जी काही माहिती आपल्याकडे दिली किंवा जे काही आरोप केले आहेत ते आरोप करत असताना कुठल्याही प्रकारचे पुरावे नसताना त्यांनी आरोप केले आहेत मी संजय राऊतांना सांगू इच्छितो जर आपल्याकडे अशी कुठल्याही प्रकारची माहिती असेल मला शासकीय कुठल्या नोटीसा आल्या असतील किंवा जर माझी कुठली चौकशी सुरू असेल तर त्याची मला त्यांनी माहिती द्यावी त्याचे पुरावे द्यावे जोपर्यंत संजय राऊत हे स्वतः लेखी कुठले पुरावे देत नाही तोपर्यंत या बाबतीत मी कुठलाही खुलासा देणार नाही मी तुम्हाला सांगतो आपल्या माध्यमातून पुन्हा संजय राऊतांना देखील सांगू इच्छितो जोपर्यंत तुमच्याकडे कुठले अशा पद्धतीचे पुरावे असल्याची माहिती किंवा जोपर्यंत तुम्ही पुरावे देत नाही तोपर्यंत मी त्यांच्या आरोपाला उत्तर देणार नाही मी पंधरा दिवस वाट पाहिल पंधरा दिवसामध्ये त्यांनी जर कुठले पुरावे दिले सरकारी किंवा ज्या काही कुठल्या त्यांच्याकडे लेखी माहिती असेल किंवा कुठली नोटीस असेल तर ती नोटीस त्यांनी मला द्यावी कुठली माझ्यावरती कारवाई झाली असेल कुठली मोजणी झाली असेल किंवा कुठला शासकीय दंड झाला असेल अशी कुठल्या प्रकारची जर माहिती असेल तर त्यांनी द्यावी संजय राऊत हे सातत्याने बिनबुडाचे आरोप करत असतात त्या आरोपामध्ये कुठले तथ्य नाही आणि जर त्यांच्याकडे कुठली माहिती असेल तर त्यांनी मला द्यावी त्यानंतर मी त्यावरती उत्तर देईल संजय राऊतांनी राजकीय जोडे राजकारणा पुरते ठेवायला पाहिजे राजकारण कोणाच्या कुटुंबावरती किंवा कोणाच्या व्यवसायावरती आणू नये माझं त्यांना ते ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्र नेते आहेत त्यांना एवढं आहे की आपण कौटुंबिक किंवा एखाद्या व्यवसायावरती व्यक्तीशा जाऊ नये किंवा आपण जे काय राजकारण करताय ते सुडबुद्धीच्या विचारणं राजकारण करू नये माझ्या विनंती राहील कुटुंबीवरती देखील आरोप करण्यात आलेले आहेत मी तेच सांगतो की संजय राऊतांनी सुडबुद्धीचं राजकारण न करता किंवा एखाद्याच्या कुटुंबावरती एखाद्याच्या व्यवसायावरती न जाता आपण राजकारण राजकारणाच्या पद्धतीने केलं पाहिजे वैचारिक राजकारण असलं पाहिजे जर तुम्ही माझ्यावरती कुठले आरोप करत असाल तर त्या आरोपामध्ये त्यांनी मला पुरावे द्यावे आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला देखील पुरावे द्यावेत की माझ्यावरती आरोप जे होत आहेत त्यामध्ये कुठल्या मला नोटीस आली किंवा माझ्या कुठली कारवाई झाली आहे कायदेशीर नोटीस जोपर्यंत संजय राऊत हे मला ऑफिशियल पुरावे देत नाहीत तोपर्यंत मी त्यांच्या आरोपाला महत्व देत नाही बघा डिबेट करणं किंवा आरोप करणं मी उद्या असं म्हणेल की संजय राऊत मुंबई मधून हजारो कोटी रुपयाचा हप्ते वसुली करतात तुम्ही विचाराल तुमच्याकडे काय पुरावे आहेत जोपर्यंत ते माझ्या विरोधात पुरावे देत नाही तोपर्यंत मी त्यांची डिबीट करायला किंवा त्यांच्या आरोपाला उत्तर द्यायला रिकामा नाही त्यांनी माझ्यावरती आरोप करताना पुरावे घेऊन यावं ज्या वेळेला पुरावे घेऊन येतील त्यावेळेला मी त्यांना तशा पद्धतीने उत्तर द्यायला किंवा मी माहिती द्यायला उभा आहे मला सवय झाली असले राऊ थ्युज अशा अनेकांनी आरोप केले मी आरोपांना महत्व देत नाही गेले वीस वर्षापासून माझा परिवार हा व्यवसाय करतोय आणि व्यवसाय करताना प्रकारे अशा पद्धतीनं आरोप केले आरोप करून सोडून द्यायचं किंवा चर्चेत राहायचं हा त्यांचा जर कोणला हेतू असेल तर तो हेतू आम्ही आणून पाडू